गडावर श्रावणी रात्र उतरली. थाळा झालेले महाराज सुखदालनात उभे होते. जरीबुंदीचा पिवळा जर्द शालू नेसलेल्या येसुबाई आत आल्या. त्यांना बघताच कटवाल्यांचा विचार मनी घोळणाऱ्या महाराजांना वाटले, यांच्या शब्दातच मागणं घालावं यांच्याकडं की या बनावाच्या निवाड्यात तुम्ही तेवढा आता आपला शब्द नका खर्ची घालू. यांनी शब्द घातला तर तोडणं कठीण होईल आणि आता तर या मुद्राधारी महाराणी आहेत. एक ऐकणं होईल. येसुबाईंनी शांतता फोडली. त्याआधी आम्हीच काही मागावं म्हणतो. महाराज सावध झाले. ऐकणं व्हावं. पन्हाळ्याच्या बनावाची सारी हकीकत आली आमच्या कानी. आमचं त्याबाबत एकच म्हणणं आहे राणीसाहेब, की पुरती शहानिशा होताच गुन्हेगारांना स्वारीनं योग्य वाटेल ती सजाच फरमावावी. कुणाबाबतही हात राखू नयेत आता. पुरात उफाळणारी नदी समजू शकते, पण मोहरा वळवून गावात घुसणारी विनाशकारी नाही. तिला बांध घालून वेळीच तोडावं लागतं. त्या बोलण्याने खरे तर महाराज दिपले होते, पण वरवर तसे न दाखवता त्यांनी श्रीसखीचा सूर तसाच पुढं धरला. आणि राजे गणोजी असले यात तर? महाराज अंदाज घेत आहेत हे पुरते ओळखून येसुबाईंनी तडफेची आण दिली. तो निवाडा स्वारीनं आमच्यावर सोपवून बघावा. प्रसन्न झालेल्या महाराजांनी डोईचा टोप उतरून तो येसुबाईंच्या हाती दिला. तो तबकात ठेवण्यासाठी महाराणी चौरंगीकडे जाऊ लागल्या. त्यांना बगलेने बघताना महाराजांना संस्कृत काव्यातील स्वकीया नायिका आठवली. येसुबाई टोप ठेवण्यासाठी ओणावल्या. त्यांच्या शालूवरचा बुंद्या चिराखदानी उजेडात झळझळून लखलखल्या. महाराजांना वाटले, अवतीभोवती तारकांची महिरप घेतलेली वीजवेलच ओळंबली आहे की काय. टोप ठेवून वर होणाऱ्या त्या वीजवेलीला छत्रपतींच्या बळकट बाहूंची आकाशी कव केव्हा पडली तेच कळले नाही. श्रीसखी क्षणभर उभ्या देही थरारली. मग श्रावणी उन्हाची उबदार तिरीप रायगडच्या उंच भक्कम मनोऱ्यांच्या बाहूत शिरून विसावावी तशी त्या मर्दानी कवेत मिटल्या डोळी विसावली. गोव्याहून येसाजी गंभीराचा माणूस आला. येसाजींनी कळवले होते, डिचोलीच्या मोरोदादाजींवर फिरंगी दरबार सक्त नाराज आहे. त्यांनी फिरंग्यांची दोन शिबाडे डिचोलीत बेहिसाबी अडकवून ठेवली आहेत. महाराजांनी निळोपंतांना यात घेऊन निर्णय दिला. पंत, आता मोरो दादाजींना बडतर्फीचा हुकूम द्या. त्यांच्या जागी विनायक उमाजींची नामजादी करा. जी. सुधागडच्या जिवाजी हरींच्या निरोपाचं काय करायचं महाराज? शहजादा अकबर आपल्या अखत्यारीखाली सैन्य संचणी करतो आहे. निळोपंतांनी अकबराच्या हालचालीकडे छत्रपतींचे लक्ष वेधले. पंत, त्यासाठी तर या नेताजी काकांना बोलावून घेतले आहे आज. काहीतरी मनी बांधून महाराजांनी सूचना केली. नेताजी बरेच दिवस उत्तरेत राहिले होते याचा विचार धरून महाराज त्यांना म्हणाले, काका, तुम्ही 20,000 होनांचा खजिना घेऊन निवडक धारकऱ्यांच्या शिबंदीनं पालीला जा.
शहजाद्यांची भेट घेऊन त्याला स्पष्ट समज द्या. मुलखात राहणे असेल तर सैन्यसंचणी करता येणार नाही. जसे तुम्ही आपल्या मुलखाचे शहेनशहा मनात मानता तसे या राज्याचे आम्ही आहोत. तुम्ही रिवाज सोडू नये. आम्ही पाहुणचार सोडणार नाही. लागल्यास त्याला होनाचं पाठबळ द्या, माणसांचं नाही. जी, आम्ही शहजाद्यावर बारीक नजर ठेवू. नेताजींनी जोखीम उचलली. महाराजांनी त्यांना निरोप दिला. काही बोलू इच्छिणारे निळोपंत घोटाळले आहेत हे तोडून महाराजांनी त्यांना बोलते केले. सांगा निळोपंत, अडखळू नका. पंतांनी क्षणैक ओठांवरून जीभ फिरवली. अडखळतच त्यांनी वृत्तांत दिला. जिवाजी हरींचा दुसराही एक निरोप आहे स्वामी. कसला? मुजुमदार अण्णाजीपंत, चिटणीस बाळाजीपंत, चिरंजीव आवजी, सोमाजी दत्तो अशा आसामींना जेरबंद करून पालीजवळच्या परळीच्या ठाण्यात आणलं आहे. खाडकन उठते होत महाराज म्हणाले, याच खबरीची वाट बघत होतो आम्ही. पेशवे, कशाला उल्लेख केला त्यांचा मुजुमदार आणि चिटणीस म्हणून? कशासाठी जोडलेत पंत हे आदरवचन त्यांच्या नावामागं? त्या जोखीमीच्या पदांचा त्यांनी आपल्याच करणीनं काला करून टाकला आहे. जिवाजी हरींना कळवा, आम्ही जातीनं येतो आहोत परळीला. जी. निळोपंत लगबगीने लवले. त्यांना कळून चुकले आता परळीची खैर नाही. येसाजी कंक आणि चांगोजी यांना सोबत घेऊन महाराज बालेकिल्ल्याबाहेर पडले. त्यांची पावले कैदखान्याच्या कोठडीकडे वळली. कोठडीत बापू माळी, सूर्या निकम, राघो वासुदेव अशी कटाची 20 हस्तक माणसे काढणी बंद होती. त्यापैकी एकाचीही मान छत्रपतींच्या समोर वर झाली नाही. त्या सर्वांवर नजर फिरवीत महाराज धारी बोलले, बघून घ्या एकदा आम्हास डोळे फाडून. पिशाच्च नाही हे आमचे, खुद्द आम्ही आहोत. तुमच्या स्वामी कार्याचा मरातब करण्यासाठी जगदंबेने जीवे राखले आहे आम्हाला. येसाजी काका, आम्ही हुकूम देऊ तसाच बिलाकसूर मरातब करा यांचा. महाराजांनी पाठ फिरवली. अखत्यारी येसुबाई आणि निळोपंतांच्या हाती सोपवून 2 दिवसांनी महाराजांनी रायगड सोडला. यांच्याबरोबर ज्योत्याजी, रायजी, अंतोजी आणि निवडीचा फक्त 500 मावळा होता. दिवस श्रावणाचे होते. परळीकडे चालल्या महाराजांच्या मनात उन्हा पावसाची आलटीपलटी धरली. यावेळी आबासाहेब असते आमच्या जागी तर त्यांनी काय केलं असतं? बदअम्मल केला म्हणून रांझेकर पाटलाचे हात कलम करविणारे, चुगल केली म्हणून उतरोलीकर खंडोजी खोपड्याचा हातपाय उतरविणारे, बाजी घोरपडे, चंद्रराव मोरे यांना नेस्तनाबूत करणारे, मोहिते मामांच्या दंडात काढण्या चढविणारे, गुजर काकांना खानगर्देस मिळवावा ना तर तोंड दावू नये असा हुकूम देणारे, नेताजींना बडतर्फ करणारे, चिंचवड्याच्या मोरया बाबांना तुमची बिरुदे आम्हास द्या, आमची तुम्ही घ्या असे स्पष्ट बजावणारे, एकोजी काकांना धाकटे ते धाकटे बुद्धीही धाकुटी दाखविली असा ठपका ठेवणारे आणि आणि प्रत्यक्ष आम्हाला आरोपित म्हणून दरबारी पेश घेणारे आबासाहेब कसे वागले असते त्या क्षणी? आजवर कधीच न अनुभवलेले आगळेच राजबळ त्यांच्या मनी थळी करून आले. परळी आली. समोर आलेल्या जिवाजींच्यासह महाराज परळीच्या सरकारवाड्यात आले. दुपारचा थाळा आणि विश्रांती होताच तिसऱ्या प्रहराला जिवाजींना छत्रपतींची आज्ञा झाली, दस्ता आसामी पेश आणा. परळीच्या सरकारवाड्याच्या सदरेला काढणीबंद अण्णाजी, बाळाजी, आवजी, हिरोजी, सोमाजी असे खासे महाराजांसमोर आणण्यात आले. सर्वांच्या चर्या काळ्या ठिक्कर पडल्या होत्या. त्यांना बघताच अपार खंत आणि अनिवार संतापाने मन भरून आलेले महाराज बैठकीवरून उठले. अण्णाजींकडे तर त्यांना बघावेसेही वाटत नव्हते. केवढ्या उलट्या काळजाचा आणि आतल्या गाठीचा हा माणूस! मुजुमदार म्हणून ज्या हातांनी मुजरा करीत होता त्याच हातांनी पाठीत खंजीर खुपसण्याचा कट रचित होता. हे बाळाजी. ज्या कलमानं आमच्या अभिषेकाची आमंत्रणं रेखली त्याच कलमानं अकबराला पत्र देणारे. आणि हा हिरोजी आबासाहेबांच्या खाटल्यावर झोपून त्यांना आग्र्याच्या कोठीबाहेर काढणारा आणि आम्हाला मात्र सरणावर झोपवायला निघालेला. ही तीच माणसे आहेत की त्यांची विरुद्ध भूते, त्यांची विद्रूप भूते? पिळवटल्या छत्रपतींच्या तोंडून चिरणारे करडे बोल उठले. इमानदार चाकरांनो, नीट बघा. आम्ही जिवंत आहोत आणि आहोत तेही मराठ्यांचे छत्रपती, शहजादा अकबर नव्हे. एकवार माफ करून विश्वासाच्या जागा पुन्हा तुमच्या हाती दिल्या त्याचे बरे पांग फेडलेत. शरम वाटते तुम्हाला चाकर म्हणण्याची सुद्धा. छत्रपतींचे ओठ थरथरले. बोला, कुठली सजा घ्यायला सिद्ध आहात सारे केल्या कर्तुबाची? कोरडा फुटावा तसा महाराजांनी रोकडा सवाल केला. खालमुंडीने सारेच चिडीचाप झाले. ती कोडग्या शांततेची कोंडी महाराजांना असह्य झाली. अण्णाजींच्या जवळ जाऊन गदगद हलवीत छत्रपती कडाडले, जबान झडली काय? बोल, आणखी कुठलं देशकुलकर्ण बहाल करावं तुला या बहादुरीबद्दल? अण्णाजी ढवळून निघाले तरी मान टाकून गुमान बसले. प्रसंग साधून बरी धरते दातकुडी. बोल, कुठली सजा द्यावी? महाराजांचे डोळे अण्णाजींवर निखारे पाखडू लागले. निर्धार बांधलेले अण्णाजी मान वर घेत थंडपणे म्हणाले, जी महाराणींना दिली जाईल ती. त्यांची आज्ञा पाळण्याचाच काय तो गुन्हा झाला आहे आमच्याकडून. खामोश! अण्णाजींच्या बिनतोडवर्मी जबाने क्षणभर कोंडमारलेले छत्रपती संतापाने नुसते थरथर कापू लागले. त्यांच्या अधिकाराचा टवकाच उडविला होता अण्णाजींनी. त्यांना नीट समजावूनच द्यायला पाहिजे होते की जगाला महाराणी असलेल्या त्या आम्हाला मासाहेब आहेत. छत्रपती नुसते राजमुद्रा धारण करत नसतात, तर कुलवसा म्हणून भवानीची माळही छातीवर वागवितात. जिवाजी, जरा वेध घ्या. राजबोलाच्या ठिणग्या त्या सदरेवर उधळल्या.
नूर ओळखून जी म्हणत जिवाजी आत गेले. वावभर लांबीची अंगठ्याइतकी जाडीची वेताची छडी महाराजांच्या हाती देत थिजल्या मनाने बगलेला ते भयभीत उभे राहिले. भोवतीचा पहारा गांगारून पुतळ्यागत झाला. भयानक शांतता सदरेला पळभर कुचमून पडली. उभे अंग संतापाने सरसरलेले महाराज गरजले, हा वेत उभा धरला की दंड म्हटला जातो, आडवा केला की लाठी होतो. जसा बघावा तसा दिसतो. तशाच रायगडावर आहेत त्या तुला महाराणी, आम्हास मासाहेब. आम्ही ज्यांना सजा करू शकत नाही, तुला सोडू शकत नाही हरामखोरा. सप करीत वेत अण्णाजींवर ओतला आणि मग नादान, ही हरामजादगी, दगाबाज, मुजोर असे प्रत्येक वेताबरोबर कडाडत 7-8 वेत अण्णाजींवर सपासप उतरले. त्या प्रत्येक माराबरोबर अण्णाजी विव्हळत वेडेवाकडे झाले. कपाळ घामाने डबडबलेल्या महाराजांनी थरथरत्या हातचा वेत फेकताना कठोर कठोर आज्ञा केली, जिवाजी, या साऱ्यांना घोड्यांवर लादून रायगडास पाठवा. निळोपंतांना हुकूम द्या, यांची यांच्या हस्तकांसह दावण बांधून गडावर धिंड काढा. दवंडी पिटून या खाशांना सर्वांसमोर हत्तीच्या पायी देण्यास सांगा. यांच्या हस्तकांना टकमक टोक दाखवा. घेऊन जा यांना. फरफरता पोतच जसा छत्रपतींच्या रूपाने सदरेवरून अदृश्यही झाला.